मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तब्बल दोन लाख दहा हजार रुपये घरकुल योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, ग्रामीण भागात एकूण वीस लाख घरकुल मंजूर झालेले आहेत आणि आज पहिला टप्पा पार पाडण्यात आलेला आहे. घरकुल योजनेअंतर्गत तब्बल दहा लाख नागरिकांच्या बँक खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे. ते म्हणजे घरकुल योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत त्यांना जे अनुदान मिळत होतं त्या अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुमचं सुद्धा घरकुल मंजूर झालेला आहे किंवा तुम्ही घरकुलच्या प्रतीक्षेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Marathi Junction ला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती सरकारच्या सर्व योजनांबद्दल माहिती दिली जाते. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरीपत्र तसेच पहिल्या हप्त्याचे वितरण कार्यक्रम पार पाडलेला आहे. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की यापूर्वी घरकुल योजनेसाठी एक लाख वीस हजार आणि महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत अठ्ठावीस हजार तसेच शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये हे सर्व मिळून एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत घर बांधण्यासाठी अनुदान दिलं जात होतं. परंतु बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो कार्यक्रम पार पडला त्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेले आहे की आता या घरकुल योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र झालेले आहेत त्या लाभार्थ्यांना आधी जे अनुदान भेटत होतं त्या अनुदानात आणखी पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र होते त्यांना आधी एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळत होतं आणि आता आणखी पन्नास हजार रुपयांची त्या अनुदानात वाढ केलेली आहे. म्हणजेच एक लाख साठ हजार रुपये आणि पन्नास हजार रुपये दोन्ही मिळून दोन लाख दहा हजार रुपयापर्यंतचा लाभ सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना पूर्ण घर बांधल्यानंतर जी वीज आहे ती वीज सुद्धा त्यांना मोफत दिली जाणार आहे. म्हणजे त्या लाभार्थ्यांच्या घरावरती सौर ऊर्जेचे सौर प्रकल्प लावण्यात येणार आहे, म्हणजेच सौर वीज बसवण्यात येणार आहे आणि अशा घरकुल लाभार्थ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत दिली जाणार आहे. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला सरकारच्या सर्व योजनांची माहिती या चॅनलवर सर्वात आधी भेटत असते. त्यामुळे या चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, या चॅनलवरती खूप महत्त्वाच्या योजनांचे अपडेट दिले जातात, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचा पहिला हप्ता मिळाला आहे की नाही किंवा तुम्हाला सरकारच्या इतर कोणत्या योजनेबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लवकरच आम्ही त्या संबंधित योजनेवर माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.